नमस्कार. दिवाळी संपलेली आहे, सणवार संपलेले आहेत आणि आता निवांतपणे जेवण करत आहे. नाहीतर कायम आपलं रांगोळ्या काढायच्या, निवांत बसायचं, संध्याकाळी दिवे लावायचे. माझ्याकडे स्वयंपाकाचा काय प्रॉब्लेम नसतो, तुम्हाला माहिती आहे. तरीसुद्धा दगदग होते. तर गंमत सांगायची म्हणजे दिवाळी झाली आणि ऑलमोस्ट आमच्या सर्व मेस बंद, सगळे गावाला गेले हो आठ आठ दिवसासाठी. तसं काय टेन्शन नव्हतं सोडा, पण मला कळेना आता पुन्हा तेवढा आठ दिवसासाठी सगळा सेप सेटअप जमा करायचा, काय करावं. मग जेव्हा आपण असं कुणाशी तरी बोलतो की नाही की असं असं आहे, असं असं आहे, या पण गावाला चालल्या, त्या पण गावाला चालल्या, त्या पण गावाला चालल्या, सगळे एकदमच. मग एक जण म्हणली मी काय गावाला जाणार नाही आहे ह्यावर्षी, नाही तर त्या दरवर्षी जातात. दिवाळी झाल्या की दहा पंधरा दिवस पूर्ण फॅमिली त्यांची गावाला जाते. पण मुलं मोठी झाली आहेत, परीक्षा अभ्यास त्यामुळे त्यांनी गावाला जायचं थांबवलं. मला बरं वाटलं हो. म्हटलं पोळी भाजी देणार? हो पोळी भाजी देते. बऱ्याच जणांना कसं असतं माहिती आहे का, फक्त पोळी भाजी द्यायची सवय असते, कोणी फक्त चपात्याच करून देतात. त्या म्हटलं पोळी भाजी देते. म्हटलं चला कुकर तेवढा लावायचा. कुकर लावायचा म्हटलं तरी टेन्शन म्हणजे सगळे कुकर वगैरे सगळे बाहेर काढायचे, चिकट झालेले असतात, वापरात नसली भांडी की. मी तुम्हाला एवढं डिटेल सांगते म्हणजे हा प्रत्येक घराघरातला आमच्या बायकांचा साठीनंतरचा प्रॉब्लेम आहे. तर झालंय सगळं. तेवढ्यात आता मला ह्याचं टेन्शन आहे म्हटल्यावरती मी आपलं उठसूट सगळ्यांसोबत हेच बोलत होते, आहे का हो कोणी डबा देणार, आहे का हो कोणी डबा देणार. वेड लागल्यासारखं. कामावाल्या मावशी आल्या नाही की आपण कसं करतो, शंभर फोन करतो, तुमच्या मावशी येतील का हो आमच्याकडे काम करायला दोन दिवस. तसं झालं माझं. मग आणि गंमत सांगते, अगदी आमच्या घराजवळच, मला माहीत होतं ते पण माझ्या लक्षात आलं नव्हतं. काही वेळेला ना आपल्याला सुचत नाही बघा.
माझी मैत्रीण म्हणली, अगं जवळच तर आहे ते. लगेच तिनं फोन लावला, झालं नवीन मावशींनी. आणि सगळ्यांचे जेवणाचे रेट सेमच आहे. मस्त जेवण, कोशिंबीर, उसळ, आमटी, भात. काय तर जळलं बाई, सतत काहीतरी जळत असतं आजकाल. त्या ह्याच्यामुळं फटाक्यांमुळं भीती वाटते, पण त्यामुळं स्वयंपाक करणे हा प्रकार माझा संपलेला आहे. काही वेळेला आपण म्हणतो ना, मी तुम्हाला नेहमी म्हणते, देव प्रसन्न असणं हे फक्त काय पैशात नसतं. मी देवाची कृपा ह्यालाच म्हणायची ना. माझा व्याप कमी झाला, मला दुसरी योजना लगेचच उपलब्ध झाली. मी गोळी घेतली काय तुमच्याशी बोलत बोलत? घेतली वाटते, इथं कुठं दिसत नाही. तर हां, पाणी कमी झालं म्हणजे गोळी घेतली. तर तुम्हाला गंमत सांगते, मस्त डबा मिळालेला आहे घराजवळच. मी तुम्हाला नेहमी सांगते की एकाच वेळेत आपल्याला सुद्धा घरात करून करून तेच तेच कंटाळा येतो. रोज रोज तेच काय करायचं, रोज रोज तेच काय करायचं. असा चेंज केला की नाही डबा की प्रत्येकाची चव वेगळी असते हाताची, मस्त वाटतं. ही पुन्हा कोशिंबीर सेमच असते, सगळेजण सेमच करतात, पण प्रत्येकाचं काही ना काहीतरी मिठाचं साखरेचं प्रमाण वेगळं असतं, चव लगेच बदल, प्रत्येकाच्या हाताचा बदल. कोणतरी मला लिहिलं होतं, काय असा मेस बदलायचा काय सोपा नासता, असलं काहीतरी घाणेरड्या भाषेत. धड लिहिता येत नाही काय नाही तरी लिहितात, असा कारो नाही आहे, स्पेलिंग तसलं लिहितात तो, म्हणून तसंच तुम्हाला दाखवायला गया. तुम्ही चुकीचा शिकवता, उलट तुम्ही सांगायला पाहिजे की घरी स्त्रियांनी करून खायला शिकलं पाहिजे, पण तुम्ही चुकीचा शिकवता, असं ते लिहिणाऱ्याचा भाव कळतोच की. मी अगदी सगळ्यांना सांगते, माझ्या सासूबाईंनी मला सांगितलं होतं, बिनधास्त डबे लावा का मला मावशी ठेवा, बिनधास्त. माझ्या सासूबाईंनी मला शिकवलं, हे मार्गदर्शन होतं त्यांचं मला. तर ज्या कोणी लिहिलेलं आहे ना, तरुण जर का असं करायला लागले तर बायका चुकीचं शिकतील वगैरे वगैरे, हे आपले संस्कृती नव्हे, असं सगळं कोणी कोणी काय काय लिहिलंय, लिहिणाऱ्यांनी लिहू दे, पण हेच मी तुम्हाला सांगते जे मला माझ्या सासूबाईंनी सांगितलं, त्रास करून घ्यायचा नाही.
तुम्ही वर्किंग असाल तरी करून घ्यायचा नाही, कारण की तुम्हाला सगळ्या आघाड्यांवर लढावं लागतं. आणि वर्किंग नाही, तुमच्याजवळ थोडी आर्थिक सुबत्ता आहे तरी कष्ट करून घेऊ नका. एखादा पदार्थ वाटला तर करावा आनंदाने, नाही तर मस्त राहावं. पुरुष कसं सांगा, सणावाराला सुट्टी आहे म्हणतात आणि एन्जॉय करतात निवांत. एन्जॉय म्हणजे एन्जॉय पण करत नाहीत, निवांत लोळतात आळसात. घ तेच त्यांना मिळत नसतं ना, तेच त्यांची एन्जॉयमेंटची कल्पना असते. आळसात दिवस घालवतील. सणावारी बहुतेक सगळ्या ठिकाणी हेच असतं. पण तेच बाईला मात्र, बाई असेल तर ती आदल्या दिवशीपर्यंत ऑफिसमध्ये काम करून आलेली असते, त्यानंतर रात्री अपरात्री जागून सणाची तयारी करते, पुन्हा दुसऱ्या दिवशी सण आहे, पाहुणे येणार आहेत म्हणून सकाळी लवकर उठते. सण म्हणजे काय नुसता स्वयंपाक नसतो, सडा, रांगोळी, डेकोरेशन सगळं असतं, ते सगळं करायचं. पुरुषाचा काय प्रॉब्लेम नाही, मस्तपैकी पुरुष काय करतो, टी व्ही बघतो, निवांत लोळतो, पेपर वाचतो, फोनवर असतो. त्याचा रिलॅक्स होण्याच्या त्या कल्पना असतात ना की आज मला सुट्टी आहे, मी आज रिलॅक्स, मला कोण गडबड करू नका. स्त्रीला पण सुट्टी असते, पण तिचं दुप्पट नाही तर तिप्पट काम असतं तिला. सुट्टीच्या दिवशी स्त्रीचं काम करून करून पिट्टा पडतो. सणवारी तर त्या स्त्रीचं काय विचारू नका हाल. पण तरी तो एक स्वभाव असतो, म्हणून पुन्हा फोटोला तयार आवरून आमच्या बायका. कौतुक आहे की नाही आमच्या स्त्रियांचं? तर तेच सांगत होते तुम्हाला मी मगाशी की त्यामुळे रेडीमेड फिरा फराळ मिळाला, तेवढंच काम कमी होतं आहे. घ्या, एक वर्ष ह्यांच्याकडनं घ्यायचं, एक वर्ष त्यांच्याकडनं घ्यायचं, एकाकडनं चकली घ्यायची, एकाकडनं चिवडा घ्यायचा, ज्यांच्याकडनं जे आवडतं ते घ्यायचं. रात्री बारा एक दोनपर्यंत बसून तुम्हीच करावा असं कुठं आहे? आणि घरात केलं की तुम्ही ढीगभर करणार, संपता संपत नाही. आमचे डबे खुळखुळ खुळखुळ वाजायला लागलेत आता, संपलं. तर तुम्हाला हे सांगायचं होतं मला की आपणच उपाय काढला पाहिजे, आपण सुख लावून घेतलं पाहिजे, आपणच आपले मार्ग काढले पाहिजेत. उगाच सगळ्यांच्यावर चिटचिट करायची त्याच्यापेक्षा आपणही थोडं रिलॅक्स राहायला शिकलं पाहिजे. आपणच सगळ्या अंगावर ओढून घेतो गोष्टी.
हेही मला तुमच्याशी बोलायचं होतं की सणवार आहे म्हणून. आता हे बघा, सणवार आपल्याकडं बाराही महिने असतात. एक झाला दुसरा, दुसरा झाला तिसरा, लागोपाठ असतं. त्यामुळे स्त्री ही सतत कामातच राहते. पूर्वी ती बाहेरगावी बाहेर जात नसे घराच्या, ठीक होतो, पण आता नाही. आता तिला बाहेरही जावं लागतं, बाहेरचंही सगळी आघाडी सांभाळावी लागते. तिथंही ऑफिसमध्ये ज्या ठिकाणी ती काम करते त्या ठिकाणी तिला कमिटमेंट असतात. तिथं काय नुसतं जाऊन बसायचं नसते खुर्चीवर. घरात एक वेळ तुम्ही बाहेरचं आणून खाऊ शकता, तिथं तुम्ही तसं करू शकत नाही. आपलं काम दुसऱ्याला देऊ नाही शकत, स्वतःचं काम स्वतःच करावं लागतं. तिथं प्रूव्ह करावं लागतं सारखं सारखं. <clears throat> तुम्हाला अपडेटेड राहावं लागतं कामाच्या ठिकाणी, मग कुठल्याही प्रकारचं काम असू द्या. तिथं आजार चालत नाही, आळस चालत नाही. त्यामुळे ज्या ठिकाणी चालतंय म्हणजे घरी थोडं आराम राहायला शिका, निवांत राहायला शिका. आणि आपला स्वभाव आहे सगळं अंगावर ओढून घ्यायचं आणि बचत करायचं. काही उपयोग नाही आहे, गरज नाही आहे. चहाच्या डब्यात पैसे ठेवलेले अडीअडचणीला उपयोगी यायचे दिवस संपले. कळलं? सगळ्यांच्याकडे सुबत्ता आहे, सरकारी योजना आहेत, सगळं आहे, भरपूर काय काय. त्यामुळं सुख लावून घ्या, हिंडा फिरा, जग बघा. हिंडणं फिरणं पण कंपल्सरी झालं पाहिजे, होय की नाही? तुमच्याशी बोलत बोलत माझं जेवण झालेलं आहे. नवीन मेसमधनं आणलेलं आहे. अतिशय सुंदर जेवण, घरगुती मेस आहे, मस्त जेवण आहे. ज्याला जे पाहिजे तिथं आपण लक्ष अस म्हणजे आता मला माहीत असतं की मला काय पाहिजे, बरोबर माझे डोळे ते शोधत असतात आणि ते मिळतं मला. असं आहे ते सगळं. चला, झालं जेवण. Bye bye.